सांगलीमध्ये आपलं ते वादग्रस्त विधान होतं, त्यानंतर सांगलीचे उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते म्हणतात की भाजप ही तमाशा पार्टी आहे.
आणि मग त्याची उबाठाला काय म्हणणार? मुजरा पक्ष. कारण का मातोश्रीमध्ये आता दुसरं काय अजून होतच नाही. फुल लावलं, हातात फुल लावून वरती जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे मातोश्रीवर. म्हणून मी जे काय बोललो ते काय राजकीय पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून बोललो नाही, पण मी एक हिंदू म्हणून माझं मत व्यक्त केलं. अगर हिंदू जे आपल्या माता भगिनी मुलींना घेऊन लव जिहादच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर अगर त्यांच्या तक्रारी घेतल्या जात नसतील, त्या मुलीच्या वडिलांनाच अगर विचारलं जात असेल की ही तुझीच आहे का, आणि 10-10, 15-15 दिवस अगर केस दाखलच होत नसेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर मी आक्षेप घेणारच, त्या संबंधीची तक्रार <clears throat> देवेंद्रजींकडे करणारच. मग ह्यापेक्षा त्या हिंदूंना त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये संरक्षण मिळावं अशा पद्धतीची भूमिका प्रत्येक पक्षाचा हिंदू का घेत नाही? का तिथे उबाठा, भारतीय जनता पक्ष, congress आणि राष्ट्रवादी आणला जातो? आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याच्या अगोदर आम्ही एक हिंदू आहोत ना, आणि मी माझ्या हिंदू माता भगिनींची भूमिका मांडतोय, तरी आम्ही सगळ्या जणांनी एका व्यासपीठावर येऊन या हिंदूंची बाजू घेतली पाहिजे. पक्ष म्हणून निवडणुकीमध्ये लढू ना. पहिला आज हिंदूंच्या अगर माता भगिनींची आबरू लुटली जात असेल, लव जिहादच्या नावाने त्यांचे आयुष्य खराब होत असेल, तर हिंदू म्हणून आम्ही सगळ्या जणांनी आवाज उचलला पाहिजे.